नमस्कार. आठवण या मालिकेमध्ये आज आपण ज्या पाहुण्यांना भेटणार आहोत ना, त्यांचं नाव आहे शकुंतला कुंभार. कुंभार मॅडमच्या जीवनाचा प्रवास ऐकताना वेळोवेळी अंगावर शहारे आले आणि मला नक्कीच माहिती आहे की हा प्रवास ऐकताना तुमच्याही अंगावर हे शहारे येतील. त्या जेव्हा बोलत होत्या ना की त्यांनी त्यांच्या आयुष्याची कशी सुरुवात केली आणि आज त्या कुठे आहेत, हा प्रवास आज जरी सुखकर वाटत असला, ऐकताना त्यांच्या डोळ्यातलं पाणी मी प्रत्यक्षात पाहिलेलं आहे. जेव्हा त्यांनी सांगितलं की त्यांच्या पायात चप्पलही नव्हती घालायला आणि त्याही पलीकडे ज्या झोपडपट्टी एरियाचं नाव घ्यायला सुद्धा आपण कचरतो अशा एरियामध्ये त्यांनी जाऊन काम केलं. छोट्या छोट्या मुलांना एक उत्तम नागरिक बनवण्यासाठी त्यांनी त्यांचं योगदान दिलं. त्याचबरोबर महिलांना स्वतःच्या पायावर कसं उभं राहावं हेही त्यांनी शिकवलं. आज त्यांनी त्यांच्या या सगळ्या मार्गातनं स्वतःलाही व्यवस्थित उभं केलेलं आहे आणि त्यांच्या वडिलांनी दिलेली जी शिकवण होती की तू स्वतःही उभी राहा आणि इतरांनाही उभं कर, हे त्यांनी प्रत्यक्षात आणून दाखवलं. शिक्षण कमी असताना सुद्धा कुठेही स्वतःला कमी न बाळगता त्यांनी वेळोवेळी आयुष्यात येणाऱ्या सगळ्या प्रसंगांवर मात केली. आणि आपण जिथे पोलीस म्हणतो आणि ज्या आपल्या मनात एक इमेज आहे पोलिसांची, ती कशी आहे हे प्रत्यक्षात शकुंतला मॅडमच्या तोंडूनच आपण ऐकणार आहोत. त्यांच्या या जीवनाच्या प्रवासामध्ये वेळोवेळी त्यांना हसताना रडताना प्रत्यक्ष पाहिलेलं आहे आम्ही. आज यांच्या त्यांच्या ह्या आठवणी ज्या आहेत ना, ह्या त्यांच्या डोळ्यामध्ये दिसत होत्या आणि म्हणूनच त्यांच्याच तोंडून त्यांचाच प्रवास आपण ऐकूयात. तर भेटूयात आजच्या आपल्या पाहुण्या शकुंतला कुंभार यांना.
नमस्कार, मी सौ शकुंतला राजू कुंभार. माझा जन्म पुण्यातलाच आहे, म्हणजे माझं सासर पण पुण्यामध्ये आणि माहेर पण पुण्यामध्येच आहे. आणि माझं माहेर हडपसर आहे. आणि नंतर लग्नानंतरचं जे माझं लाईफ आहे ते स्वारगेट पोलीस कॉलनीत गेलं. म्हणजे जवळजवळ सगळं चाळीसारखं वातावरण वगैरे होतं. आणि लग्नाच्या आधी हडपसरला राहायला होते आणि आम्ही चौघं भावंड आणि माझे वडील साधना हायस्कूलला टीचर होते. असे दिवस म्हणजे कसे लहानपणीचे की साधारण आपण निस्वार्थी मनाने जगत असतो. खूप म्हणजे असं नाही का कुणी काही सांगितलं तर ते करणं, आपला विचार न करणं, ह्या गोष्टी आपण बऱ्याच करत असतो. आणि आपल्याला जेव्हा मॅच्युरिटी येते तेव्हा लग्न झालेलं असतं आणि लग्नाच्या आधी आपण निस्वार्थीपणाने राहत असतो. त्यावेळेस वडिलांची परिस्थिती म्हणजे जरा बेताचीच होती. आणि आम्ही जवळजवळ मा आठ म्हणजे वडिलांनी आमच्या माझं आमचं आडनाव कुंभार, त्याच्यामुळे आमच्याकडे कुंभारकाम म्हणजे थोडक्यात गणपती बनवणं, राख्या बनवणं, इतर मूर्त्या तयार करणं ह्या गोष्टी आम्ही करत होतो. आणि त्यावेळेस आम्ही पण आमच्या वडिलांना मदत म्हणून रात्रीचं जागरण करून वगैरे गणपतीला कल पेंटिंग वगैरे करायचं काम करायचो. आणि त्याबरोबर शाळा पण, म्हणजे लग्नाच्या आधीचं माझं दहावीपर्यंत शिक्षण झालं. त्याच्यानंतर परिस्थितीमुळं माझ्या वडिलांनी पुढं मला कॉलेजला काही हे दिलं नाही, चान्स दिला नाही. पण मला खूप महत्त्वाची गोष्ट कुठली केली तर ती टेलरिंग डिप्लोमाला मला ॲडमिशन मिळवून दिलं तेवढ्या ह्याच्यामध्ये. तिथं फक्त वर्षाची फी अडीचशे रुपये होती, पण त्या अडीचशे रुपये भरण्याची पण ऐपत माझ्या वडिलांची नव्हती. त्यावेळेस नेमकी माझ्या बहिणीचं लग्न ठरलेलं आणि त्यावेळेस सहा महिने झाले माझ्या डिप्लोमाला. तेव्हा वडिलांनी सांगितलं तुला हे करणं आता थांबवलं तर चालेल का, कारण मी आता लग्नाला खर्च होणार आणि तुला परत येण्या जाण्याचा खर्च, साहित्याचा खर्च, असा अनेक खर्च होणार, तर चालेल का. दोन दिवस मी माझ्या वडिलांशी बोलले नाही, कारण इतकी मी रमून गेलते त्या सहा महिन्यात आणि इतकी ॲक्टिव्हिटी माझ्या झाल्या होत्या टेलरिंगच्या ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे मी काही बोलले नाही. मग माझ्या वडिलांच्या ते लक्षात आलं, मग म्हटले जाऊ दे अडीचशे रुपये आपण कसे तरी मॅनेज करूयात सेकंड सेकंड इयरचे. आणि मग त्या टेलरिंगमध्ये मग जाणं येणं, पहिल्यांदा कसं त्यावेळेस मी दहावी झाले होते नुकतंच, म्हणजे साधारण चौदा पंधरा वर्षाची होते. आणि आम्हाला कसं घरातलं आपलं पहिलं वातावरण कसं असायचं, मुलींनी बाहेर न जाणं, कोणी पाहुणे आले की त्यांच्यासमोर न थांबणं आणि अशा बऱ्याच बंधनं असायची त्यावेळेस. पण तेवढ्या ह्याच्यातून आमच्या वडिलांनी रास्तापेठेत मला क्लासला घातलं होतं, हेगडे टेलरिंग क्लासेसला. आणि घरातून बाहेर पडल्यानंतर बसमध्ये कसं चढायचं हे सुद्धा वडिलांच्या बोटाशिवाय मी चा चढत नव्हते. पण त्यांनी मला दोन दिवस माझ्यासोबत आले आणि बसमध्ये दोन बसेस बदलायला लागायच्या, पुलगेट व हडपसर ते पुलगेट आणि पुलगेट ते रास्तापेठ. आणि त्यांनी फक्त दोन दिवस मला हे सांगितलं की तू कुठल्या बसमध्ये चढायचं, कोणत्या दिशेला बघायचं आणि कोणत्या स्टॉपला उतरायचं, एवढ्या दोन तीन गोष्टी दोन दिवसात शिकवल्या. आणि ते तिसऱ्या दिवशी माझं खरं मला माझं मलाच चेतना मिळाली आणि की डेअरिंग वाढलं की बाबा आपण जाऊ शकतो आणि करू शकतो. त्याच्यामुळे डिप्लोमा झाला माझा पूर्ण. पण डिप्लोमाचं जे करिअर आहे ना त्याचा मी विचारच केला नाही की आता आपल्याला डिप्लोमा केल्यानंतर काय करायचं आहे काय नाही. मी आपलं मिळेल ते शिवणकाम वगैरे करायची, म्हणजे नॉलेज मला एवढं डोक्यात आलंच नाही आहे. आणि त्याच्यानंतर मग अक्षरशः ना त्याच्या आधीचं जे माझं लाईफ होतं ना, तर परिस्थितीमुळं आमच्या पायात चप्पल नसायची घालायला. अगदी आम्ही ना पायाला कापड वगैरे लावून <laughs> चाललेलो आहे, म्हणजे एवढी परिस्थितीतून आम्ही हे झालेलो आहे. आणि हल्लीच्या मुलांना नाही का हे कुणाकडे तरी शेअर करायचं, हल्लीच्या मुलांना ती गोष्ट पटत नाही. तुम्ही काढलं म्हणून आम्ही हे केलं पाहिजे आणि तुमच्या ह्या जुन्या आठवणी आम्हाला सांगू नका, असं मुलं म्हणतात आता सध्या. पण तुमच्या या आठवण या चॅनलनी ना मला हे माझ्या आठवणीत आणून मी कसं स्ट्रगल करून माझं आयुष्य जगले <laughs> ते थोडंसं इमोशनल पण आपण येत. वडिलांच्या बरोबर जेव्हा मी राहत होते स्कूल गणपती बनवण्याचं काम चालू केलं, कारण आम्ही कुंभार आहोत त्याच्यामुळे आम्हाला ते माती काम करायला आवडायचं आणि गणपती बनवायला शिकलो आम्ही. गणपती करायचं काम करत होतो, ते विकायला जात होतो आणि असे बरेच सोर्स आमच्या वडिलांनी तयार केले. पण त्याच्यामधून आहे ना आम्हाला आता ते आत्ताच्या लाईफमध्ये त्या गोष्टी इतक्या उपयोगी पडतायत की वडिलांनी कशा पद्धतीने सोर्स तयार केले, कशा पद्धतीने माणसं जवळ केली, कशा पद्धतीने माणसं टिकवून ठेवली स्वतःजवळ. आणि त्यांचा स्वभाव इतका अगदी देव माणसासारखा स्वभाव होता. त्याच्या आधीचं सांगायचं म्हटलं तर माझे आजोबा स्वतः तसे होते आणि आजोबांचं माझ्या वडिलांनी फॉलो केलं आणि वडिलांचं आता आम्ही फॉलो करतोय. माझ्या आजोबांचं सांगायचं झालं तर ना आजोबा आमचे इतके देव माणूस होते ना, म्हणजे अगदी पांडुरंगाचा अवतार. अगदी रोडवर एखादा व्यक्ती चालला असेल, त्याच्या पायात जर चप्पल नसेल तर ते स्वतःची चप्पल त्याला द्यायची की नको बाबा तू उन्हामध्ये चालू नकोस. म्हणजे एकदा तर एस टी स्टँडवर थांबले होते काहीतरी गाडीची वाट बघत रात्रीची, तर एक माणूस थंडीमध्ये कुडकुडत झोपला होता. त्यांनी त्यांच्या बॅगमधलं धोतर काढलं आणि त्याच्या अंगावर टाकलं. म्हणजे त्यांची जी दयाळू वृत्ती होती ना, ती वृत्ती माझ्या वडिलांच्यात उतरली. माझे वडील पण खूप दयाळू. आणि अशा बऱ्याचशा छोट्या मोठ्या गोष्टी आम्ही शिकलो आणि आता ते आमच्या लाईफमध्ये त्या इतक्या गोष्टी उपयोगी पडतात की आपण एकच गोष्ट आपल्या घड आयुष्यात घडली आहे आणि तीच धरून बसायची, तर ही वृत्ती ठेवायची नाही की त्यातून आपण नवीन काय शिकलो आहोत आणि ते आपल्या मुलांना कसं उपयोगी पडेल. आज आमच्या वडिलांकडून आम्ही शिकलो खरं तर. आणि मी पण लग्नानंतर अकरावी बारावी शिक्षण घेतलं. वडिलांनी मला दहावीपर्यंत शिकवलं, डिप्लोमा तर माझा झाला आणि त्याच्यानंतर माझ्या मिस्टरांनी मला प्रत्येक गोष्टीत हेल्प केली. जरी पोलीस खात्यात ते काम करत असले, पोलीस कायम आरोपीमध्ये अडकलेले असतात, त्याच्यामुळं त्यांचं माइंड कसं असतं की घरातल्या व्यक्तीकडे पण बघताना आपल्याला त्या दृष्टीने बघण्याचं त्यांना सवय असते म्हणजे थोडीफार. पण नाही, माझे मिस्टर तसे नव्हते. माझ्या सासूबाई स्वतः इतक्या चांगल्या होत्या. त्यांच्याबद्दल जर सांगायचं म्हटलं ना तर आईची प्रतिकृती त्यांच्यामध्ये होती. खूप स्वभाव चांगला होता. त्यांना वाचनाची आवड आवड होती. चौथीपर्यंत फक्त शिक्षण झालं होतं. माझे सासरे पण पोलीसमध्ये होते आणि फक्त चौथीपर्यंत शिक्षण झालं होतं. चार मुलांचं शिक्षण केलं, म्हणजे माझे मिस्टर धरून चौघ जण चौघ जण होते, एक बहीण आणि तीन भाऊ. तर त्यांचं शिक्षण केलं, त्यांच्या पायावर उभं केलं. माझ्या मिस्टरांना पोलीस खात्यात भरती करण्यापासून त्यांनी स्वतः खूप स्ट्रगल केलं. जरी मी त्यांच्याबरोबर राहिले नसले तरी माझ्या वडिलांच्या वागणी वागणुकीमुळे, त्यांच्या संस्कारामुळे मी त्यांची, माझ्या सासूबाईंची झळ मी समजू शकले. मला त्याचा खरा अभिमान वाटतो म्हणजे. आणि माझ्या सासूबाईंना वाचनाची अतिशय आवड होती, खूप आवड होती वाचनाची. माझे मिस्टर त्यांना पुस्तकं आणून द्यायचे आणि त्याचा उपयोग माझ्या मुलांना झाला.
मी एका ठिकाणी जॉब करत होते, जॉबला जात होते मी. social worker म्हणूनच तिथं पण मी जॉब करत होते, टेलरिंग टीचर म्हणून पण होते तिथं. आणि माझ्या सासूबाई मुलांबरोबर जास्त असायच्या, पण त्यांना वाचनाची आवड माझ्या सासूबाईंनी लावली. आणि सासूबाईंचं म्हणजे मी जसं माझ्या वडिलांचं गुण घेतले तसे माझ्या मुलांनी पण माझ्या सासूबाईंचे बरेचसे गुण घेतले. त्याचे वडील पप्पा पण जरी पोलीस खात्यात काम करत असले तरी ते सुद्धा एज्युकेटेड होते, त्याच्यामुळं त्याला बऱ्यापैकी आणि मला पण ना सपोर्टिव्ह होते. पोलीस पोलिसांबद्दल तर फार गैरसमज आहेत लोकांचे खरं तर, पण तसं माझ्या मिस्टरांच्या बाबतीत तर एक पॉईंटसुद्धा म्हणजे असा वाईट नाही आहे म्हणजे. मग त्याच्यामुळं मग कसं व्हायचं, घरामध्ये आर्थिक परिस्थिती थोडीशी बी बेताची असल्यामुळे मला पण थोडंफार करायला लागायचं. मग मी माझ्या मुलांना सोडून, म्हणजे माझा तर दोन नंबर मुलगा आहे, त्याला तर अक्षरशः चार महिन्याचं सोडून मी त्याला जॉबला गेलेली. आणि त्याच्यानंतर एक वर्षभरच जॉब केला. त्यावेळेस काय झालं होतं, माझा सरकारी जॉब होता. सरकारी जॉबमध्ये माझं परमनंटचे चान्सेस होते, पण म्हणतात ना काही जण असे आपल्याला बाजूला करण्यासाठी बऱ्याचशा कुडबोडी करत असतात. तर त्यातले एक काही व्यक्तींनी काय केलं, मला इतका त्रास दिला त्या गोष्टीमध्ये ना की अगदी मुद्दामून माझ्या केंद्रावर यायचं, मला काहीतरी असं वाईट बोलायचं की जेणेकरून मी तिथून निघून जाई जा. त्या गोष्टी मनावर घेतल्या नाहीत. तर काय झालं, त्या लोकांनी मला जेव्हा परमनंटचा चान्स होता त्यावेळेस तर माझं त्यांनी हजेरी पत्रकच गायब करून टाकलं एका महिन्याचं, की जेणेकरून ही मुलाच्या डिलिव्हरीच्या निमित्ताने त्या म्हणजे त्यावेळेस सरकारी नियम होता तीन महिन्याच्या वर आपल्याला गैरहजर राहायचं नाहीये म्हणून. तर त्यांनी रजा तशी किती साधारण पासष्ट ते सत्तर रजा होती, पण त्यांनी दाखवताना ती मला जवळजवळ ब्याण्णव दिवस रजा दाखवली. त्याच्यामुळे माझ्या लाईफमध्ये ना इतका चेंज झाला ना की माझी जी गव्हर्नमेंटची सर्व्हिस होती, मला जी परमनंट सर्व्हिस होती ती माझी गेली. आणि त्याच्यासाठी मी चार महिन्याच्या माझ्या बाळाला घेऊन एस टीनी मुंबईच्या ऑफिसमध्ये गेले. तिथल्या साहेबांनी मला जॉबमधलं पण नाही झालं. इथं आल्यानंतर परत त्या लोकांनी मला त्रास द्यायला सुरुवात केली. अक्षरशः या ऑफिसमध्ये जा, त्या ऑफिसमध्ये जा, हे एक प्रूफ आणा, तो प्रूफ आणा, तुम्ही हजर असल्याचा, इतक्या गोष्टी केल्या. आणि मला नंतर लक्षात आलं की हे हजेरी पत्रक त्यांनी गायब केलं म्हणून. आणि त्या ह्याच्याने माझी माझा जॉब गेला. पण मग जॉब गेला म्हणून मी वर्षभर मला ते फील झालं बरं का. पण वर्षानंतर मग मला काय झालं, माझ्या वडिलांनी जे दिले दिलेलं शिक्षण आहे ते उपयोगी पडायला लागलं. आणि एखाद्या एखाद्या महिलेचा क्लास घ्यायला लागले आणि नंतर एकाचे दोन झाले, दोनाचे चार झाले. पण कसं होतं, आम्ही राहायला स्वारगेट पोलीस कॉलनीत चाळीत राहायला होतो. चाळीमध्ये पण मग मी शेवटी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आणि नागरवस्ती समाज विकास केंद्रामध्ये परत जॉबला लागले. तिथं पेमेंट फक्त तीन हजार रुपये होतं मला. त्यावेळेस मला थोडंसं हताश झालं होतं, काहीतरी केलं पाहिजे, कारण मग मिस्टरांना हातभार लावण्यासाठी, कारण मुलांना कसं मला वर्षातून आहे ना फक्त त्यांना वाढदिवसाला ड्रेस घेणं आणि दिवाळीला एखादा ड्रेस घेणं एवढ्याच गोष्टी मी करत होते. म्हणजे त्यांना मी त्याच्या व्यतिरिक्त काही देऊ शकत नव्हते. मग मला असं वाटायचं की इतर मुलांसारखं पण आपल्या मुलांना कुठंतरी फिरायला नेणं म्हणा किंवा चांगले चांगले ड्रेस घालायला मिळणं हे खूप गरजेचं आहे असं वाटायचं त्यावेळेस. म्हणून मग मी काहीतरी करत करत मी आपले कसे तरी बचत गट चालू केले. बचत गटातून आम्हाला मी स्वतः म्हणजे हिशोबनीस म्हणून काम करायची. माझे वडील आणि गणित विषयाचा पण त्यांचा स्पेशल होता, त्याच्यामुळे आम्हाला पण त्यांनी गणितात खूप परफेक्ट तयार केलं होतं. म्हणून मग जे आम्ही महिलांचे बचत गट वगैरे तयार चालू केले, त्या बचत गटामध्ये हिशोबाचं काम आता जवळजवळ दोन तीन बचत गट आहे, त्याच्यामध्ये पण मी हिशोबाचं काम करते आणि हिशोबाचं काम मला परफेक्ट जमायला लागलं. मग त्या बचत गटातून आम्ही ठराविक लोन देत होतो. त्या लोन चोपन्न वय, तर जे आपल्याला चाळीस वयात पस्तीस वयात कळायला पाहिजे होतं ना, ते आत्ता कळायला लागले. असं झालं, आत्ता जागृत झाल्यासारखं वाटायला लागले मला. तर त्यावेळी जागृत झाले असते ना तर खूप म्हणजे तसं जणांना दहा महिलांना काम द्यावंस की जेणेकरून त्यांना गरज आहे कामाची आणि त्यांना सतत काम देत राहावंस की त्यांच्या पण संसारात त्यांना त्याचा उपयोग होईल म्हणून सारखं म्हणायचे बरं का तसं ते. मग मी म्हणायची माझ्यात तशी पॉवर आहे का असा मी विचार करायची. मग नंतर मी पुढचे एक ॲडव्हान्स कोर्सेस केले टेलरिंगचे, नऊवारी साडी शि शिवणं, वन पीस आपण piece partywear one piece शिवणं, ह्या गोष्टी मी आता करते. त्या गोष्टी मी महिलांना आहे ना, जे बाहेर पंधरा ते वीस हजार रुपये फी आहे ना, ती मी एक ते दोन हजारात शिकवल्या त्यांना त्या गोष्टी, आणि त्यांचा स्वतःचा व्यवसाय चालू झाला आता. अशा मी जवळजवळ ना दी शंभर ते दीडशे महिलांना शिकवले. त्यातल्या कमीत कमी पन्नास ते साठ महिलांनी स्वतःचा व्यवसाय चालू केला. तर त्यांनी त्यांचा व्यवसाय चालू केला. म्हणजे मा मनात कशी वडिलांची इच्छा मी पूर्ण केली, असं मला ह्याचं मला स्वतःबद्दलच प्राऊड फील होतं. म्हणजे असं प्रत्येक महिलेला सांगत असते की वेळ निघून गेल्यावर कुठली गोष्ट करू नका, आपल्याला जे करायचे ते योग्य वयातच केली केली गेली करते आता. म्हणजे शक्यतो म्हणजे कसं माझ्या पोटापुरतं मला आहे आता, मला माझा मुलगा सिंगापूरला आहे, तो त्याच्या संसारासाठी कमवतोय. मी असं म्हणत नाही की त्यांनी मला चार पैसे द्यावेत आणि मला पण काहीतरी, मला म्हणजे अपेक्षा पण नाही, कारण व माझ्या वडिलांनी असं शिकवलंच आहे की स्वकमाईवर आपलं आयुष्य हे करायचं, असं माझ्या वडिलांनी मला शिकवलंच आहे पहिली गोष्ट. त्याच्यामुळं मग मिस्टरांनी पण काय केलेलं आहे, आता आयुष्यभर पोलीस खात्यात काम केलंय, त्यांनी जो पगार मिळालाय तेवढ्यामध्ये सगळं घर भागवलेलं आहे. म्हणजे इन्व्हेस्टमेंट म्हणून आम्ही आता केली ती फ्लॅट घेतला, त्यांचे जे पैसे फंडाचे वगैरे पैसे मिळाले त्याच्यात आम्ही फ्लॅट घेतला. आणि आता सेकंड मुलगा लहान असल्यामुळे त्याचं शिक्षणाची जबाबदारी अजून आमच्यावर आहे, जरी पेन्शनर असून सुद्धा आम्ही ती जबाबदारी आहे आमच्यावर. आणि मी मला स्वतःला एवढं फिट ठेवते की मला अगदी तीस वर्षापूर्वीची आपलं तीस वयात जी ताकद होती ती ताकद माझ्यात आत्ता राहावी असा मी प्रयत्न करत असते. आणि तो प्रयत्न करत करत माझ्या ज्या मैत्रिणींना गरज आहे ना त्या मैत्रिणींना मी अगदी मोफत म्हटलं तरी शिकवायची माझी तयारी असते. त्यांना भेटला तर ते सांगू शकतील माझ्याबद्दल काय. म्हणजे मी माझ्या स्वतःची स्तुती करत नाही, मला आवडत पण नाहीये कुणासमोर असं आपली स्तुती करून फोकसमध्ये यावं. पण मी जे सोसलंय, मी जे भोगलंय, जे आर्थिक अडचणीतून वर आले आणि बाहेर समाजात जेव्हा आपण गेलो तेव्हा बरेचसे म्हणजे पुरुष लोकांनी तर खूप त्रास दिलेला असतो महिलांना. त्या गोष्टी आपण कोणाबरोबर खरं शेअर करू शकत नाही. ती गोष्ट शेअर करायला काहीतरी चॅनल असावं. इतकं म्हणजे नाही का एखादा वाईट नजरेने बघणं, मग त्याच्यामुळं काय होतं की तिथं कुठेतरी खचतो आपण स्त्री म्हणून. पण आता असं वय झालंय ना की आत्ताच्या नवीन पिढीला पिढीतल्या ज्या स्त्रिया आहेत ना त्यांना आपण ही गोष्ट जाणवून द्यायची की नाही खचायचं, त्याला कसं तोंड द्यायचं ना आपण, तर ते शिकलं गेलं पाहिजे आपल्याकडून. एक्झाम्पल मी माझ्या सुनेचं सांगते. जरी माझी ती सून असली, माझ्या मु माझा मुलगा असेल तरी मी तिला पण सांगताना सांगते की नाही, माझ्या मुलांनी तुला जर कुठल्या गोष्टींमध्ये जर दुखवलं तर तू त्याला प्रति प्रतिकार करण्याची तुझी तयारी पाहिजे. हे मी तिला शिकवते, कारण मी स्त्री आहे आणि ती पण एक स्त्री, म्हणजे स्त्रीने स्त्रीला समजून घेणं फार गरजेचं आहे असं असं. मग तिला तिला इतकं प्राऊड फील होतं माझी सासू, कारण ती अजून सुद्धा ती प्रवृत्ती आहे की महिलांनी पुढं जायचं नाही, महिलांनी योग्य ड्रेस घालणं आणि हातात बांगड्याच पाहिजे, साडीच नेसली पाहिजे मंडळामध्ये. तर तिथं मी झोपडपट्टी एरियातच खूप काम केलेलं आहे. आणि तिथले लोक म्हणजे कसं, जेंट्स लोक हमाली काम करणार, ड्रिंक घेणार आणि महिलांशी वागताना त्यांचं इतकं विचित्र वागणं असायचं. पण त्या अक्षरशः आठ बाय आठच्या खोलीत राहून कुटुंबाबरोबर त्या मुलांना शिक्षण देत असतात. आणि त्या एरियात जे मी काम केलेलं आहे ना त्या एरियामध्ये अक्षरशः ना ती मुलं आई वडिलांचं लक्ष नसायचं म्हणून आई धुणं भांड्याची कामं करायची, वडील हमाली काम करायचे, संध्याकाळी ड्रिंक घेऊन घरी यायचे, त्या मुलांशी बोलणं नाही आणि त्या मुलांना कुठल्या गोष्टी शिकवणं नाही. त्यांना असं वाटायचं की आपलं कर्तव्य म्हणजे फक्त त्या मुलांना पोटभर खायला घालणं आणि एखादा कपडा घेणं, एवढ्याच गोष्टी त्यांना वाटायच्या. मग पण आई वडिलां आईची खूप इच्छा असायची की माझ्या पण मुलांनी काहीतरी केलं पाहिजे. मग ती मुलं ना मी केंद्रात जेव्हा बसायची शिकवायला, आपलं हे करायला, काम करायला, तेव्हा ती मुलं माझ्याजवळ येऊन बसायची. त्यांचा अक्षरशः ते गुटखा खाणं हा प्रकार असायचा. म्हणजे लहान वयामध्ये सुद्धा आहे ना ते वा वाईट मार्गाला म्हणजे कसं घरामधल्या वातावरणाचा परिणाम त्यांच्यावर व्हायचा. गुटखा वगैरे खायचे, अक्षरशः शर्टाची बटणं तुटलेली, मळके कपडे घालले. वडिलांना पैसे कमवण्याच्या नादात त्या मुलांकडे लक्षच दिलं जायचं नाही. त्या मुलांना मी गुटखा खाणं त्यांचं सोडलं मी अक्षरशः. जवळजवळ त्या झोपडपट्टीमधल्या ना सात ते आठ मुलांचं मी गुटखा खाणं जोडलं की तुला हे किती अयोग्य आहे आणि तू जर चांगल्या मार्गाला लागला तर तू कुठपर्यंत जाऊ शकतोस. अजून ती महिला एक, तिचं नाव सविता कांबळे, ती अजून माझ्याकडे येते की Kumbhar मॅडम खरंच तुम्ही ना त्यावेळेस मला जर दिशा दाखवली नसती ना तर माझी मुलं खरंच सुधारली नसती. तिची एक मुलगी काहीतरी इंजिनियर आहे आणि मुलगा काहीतरी व्यवसाय करतोय तो आता सध्या. तिचे मिस्टर आत्ताच गेल्या दोन वर्षात वारले. आणि करणारा माणूस जर आपल्या आयुष्यातून गेला की लोक परत त्या दृष्टीने बघायला सुरुवात करतात, पण त्यातून ती डगमगली नाही अजिबात. तिने स्वतः जॉब केला म्हणून करायला सुरुवात केली. आता वॉचमन म्हणून एका शाळेमध्ये जॉब करते. म्हणजे अशा बऱ्याचशा व्यक्ती माझ्या आयुष्यात आलेल्या आहेत. म्हणजे कारण मी जे केलं ते त्या महिलांच्या वाट्याला येऊ नये म्हणून खूप प्रयत्न कर जॉब करत असतो तेव्हा त्रास देणाऱ्या व्यक्तींपासून कसं आपण सावध राहायचं वगैरे त्या सगळ्या गोष्टी मी त्या महिलांना सांगते, अजून सुद्धा सांगते. म्हणजे आणि किती एकत्र एकीही किती महिलांची उप उपयोगाची आहे ही गोष्ट तर सांगणं त्यांना खूप गरजेचं आहे. आणि जवळजवळ माझा प्रत्येक ग्रुप हा वीस वीस महिलांचा आहे आणि त्या प्राऊड फील होतं म्हणजे खूप की बाबा आपण हे करू शकतो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्या वडिलांची वडिलांची इच्छा होती की चार लोकांना तू कामं दिली पाहिजेस आणि त्या महिलांचा संसार उभा केला पाहिजेस, असं त्यांची इच्छा होती. ती पण इच्छा मी पूर्ण केली. मग म्हणजे आयुष्यात मी आता सगळं कमवल्यासारखं मला वाटतंय. म्हणजे पुढं तर मी माझं कार काम चालू ठेवणारच आहे, पण आता सध्याचं जे माझं जे त्रेपन्न चोपन्न वय चालू आहे ना त्या वयामध्ये मी खूप सगळं जगातलं कमवल्यासारखं मला फिलिंग होतं. आता मी कुठंही जाऊन डेअरिंग बा डेअरिंगपणाने बोलू शकते कुठल्याही व्यक्तीसमोर. अगदी प्राईम मिनिस्टर स्वतः आले ना माझ्यासमोर, त्यांच्यासमोर सुद्धा मी महिलांबद्दल बोलू शकते की त्यांच्या गरजा काय आहेत, समाजातील लोक त्यांच्याशी कसं वागतात, त्यांना कुठं सिक्युरिटी मिळाली पाहिजे, या गोष्टी पण मी बोलू शकते त्यांच्याशी. एवढा मला कॉन्फिडन्स आहे आता. गोष्टीचं मी माझ्या मिस्टरांना सांगितलं की बघा हा माणूस मला असा बोलला. तर माझे मिस्टर दोन दिवस काहीच नाही बोलले. मी रात्रीचं रडायची, म्हणायची तुम्हाला काहीच वाटत नाही आपल्या बायकोला हा माणूस असा त्रास देतोय म्हणून, एखादा किती पेटून उठला असता. लगेच त्यांनी दुसऱ्या दिवशी कपडे वगैरे घातले, चल म्हटले आत्ताच्या आत्ता त्याच्या नोकरीवर पाणी सोडतो म्हटले, चल आता तू तुला वाटतंय ना म्हटले त्यांनी तुला त्रास दिलाय म्हणून, तर आत्ताच्या आत्ता त्याच्या नोकरीवर पाणी सोडतो म्हटले. आले की माझ्याबरोबर, पण मला असं वाटलं जाऊ देत आता नाही का, आपल्यामुळं त्याचं म्हणजे एवढं कमवलेलं आयुष्यात एवढं त्यांनी कमवलंय, उगाच त्याच्या घरच्यांना त्रास नको म्हणून नको आपण बोलायला, असं मला वाटलं होतं त्यावेळेस. त्याच्यामुळं मी त्यांना गप्प केलं म्हणजे मिस्टरांना म्हटले. मग मला माझ्या मिस्टरांनी समजून सांगितलं हे ना हे असंच असतं, त्या खात्यामध्ये तुला वेगवेगळ्या कॅटेगरीची लोकं भेटणारच, त्यांच्याकडून तुला वाईट अनुभव येणारच, पण त्याच्यातून पण आपण कसं बाहेर पडायचं हे शिकलं पाहिजे. हे माझ्या मिस्टरांनी मला शिकवलं.
एवढं म्हणजे त्यांचा खूप मला पाठिंबा मिळाला मात्र मिस्टरांचा. एवढं पोलीस खात्यात त्यांनी एवढं काम केलं. आता पी एस आय म्हणून रिटायर झाले ते, पण शेवटपर्यंत त्यांनी मला खूप हे केलं खरं तर. आणि त्याच्यामध्ये काय झालं, स्वारगेट पोलीस स्टेशनला होते ना माझे मिस्टर, तर त्यावेळेस ना ते दुपारी त्यांचं कसं कॉम्प्युटर सेशनला होते ते पेमेंटचं, पोलिसांच्या पेमेंटचं अकाउंटमध्ये अकाउंटचं काम क सांभाळ सांभाळत होते. तर त्याच्यामध्ये त्यांना कसं पडले ते उन्हाने काहीतरी चक्कर का काहीतरी आली त्यांना, पडले ते. पडल्यानंतर त्यांना कडाप्याची जी पायरी असते ना, त्या पायरीवर पालथे पडले, त्यांचा डोळा गेला त्याच्यामध्ये. डोळा त्यांचा अक्षरशः ना असा पकडून ते दवाखान्यात गेले दीनानाथ मंगेशकरला वगैरे झालं. पण महिनाभराने डॉक्टरांनी सांगितलं नाही ते बघू शकणार नाही म्हटले, एकच डोळ्यावर त्यांना. आणि त्यांची कॉम्प्युटरवर कामं, आणि पोलीस खात्यामध्ये त्यावेळेस कसं असायचं, एज्युकेटेड लोकं मिळायची नाहीत जास्त. दहावी शिक्षण झाल्यानंतर पोलीस भरती होऊन करून घेत होते ना, त्यांचं कॉम्प्युटर होणं ना. आणि माझ्या सासूबाईंनी एवढं स्ट्रगल करून त्यांना ते बी कॉम के करून खात्यातर्फे त्यांना कॉम्प्युटरचे कोर्सेस मिळालेले होते. त्याच्यामुळे ते आणि हुशार असल्यामुळे ते ती कामं त्यांना मिळायला लागली. आणि ते एका डोळ्यावर तिसऱ्या दिवशी दवाखान्यातून घरी आले. तिसऱ्या दिवशी त्यांच्या डिपार्टमेंटली डिपार्टमेंटमधली तीन चार लोक घरात बसून ऑफिस त्यांनी चालू केलं. का तर अकाउंटची कामं थांबवता येत नाहीत ना, ती कामं थांबवता येत नाहीत, त्याच्यामुळे मग त्यांना विचारणं गरजेचं. आणि तयार करायचा एखादा व्यक्ती त्यांच्या हाताखाली म्हटल्यावर त्याची प्रोसिजर जवळजवळ वर्षभर लागते. कारण एवढं मोठं पोलीस स्टेशन सांभाळायचं, एवढा मोठा एरिया सांभाळायचा, त्यांचे पेमेंट्स वगैरे करायचं म्हटल्यावर थोडं हे व्हायचं. मग तिथं घरात येऊन त्यांचं ऑफिस, मी त्यांना ओरडायची, अहो तुम्ही तुमच्या आयुष्यभराचा जो डोळा गमावला आहे तर ते तुम्ही सांभाळायचं का हे सुट्टी असून सुद्धा हे डिपार्टमेंट सांभाळायचं. खूप आमची भांडणं व्हायची तेवढ्या बाबतीत. मग नंतर म्हटलं जाऊ दे, आपण पण भांडून त्यांना मानसिक त्रास द्यायचा, पोलीस खात्यातल्या लोकांनी पण येऊन मानसिक त्रास द्यायचा. मग ते झालं. ते झाल्यानंतर त्यांच्या खुब्याचं ऑपरेशन झालं. खुबा म्हणजे त्यांचा नाही का हे झाला होता, बंदोबस्तात जवळजवळ सोळा सोळा तास कंटिन्यू चालणं व्हायचं. एखादा नेता आला म्हणा, गणपतीच्या बंदोबस्तामध्ये, देवीच्या बंदोबस्तामध्ये, सणाला तर कधी नसायचेच घरामध्ये ते. सण म्हणजे आमचा फक्त एकट्याचाच, आरती करायची असली की ते सोबत नसायचे, पूजा करायची असली की ते सोबत नसायचे. अशा गोष्टी खूप व्हायच्या आमच्या बाबतीत. पण आम्हाला त्या गोष्टींची सवय झाली होती. आणि आम्ही काय केलं होतं पोलीस खात्यामध्ये ना, महिला सगळ्या एकी ठेवली होती महिलांनी, की नाही आपल्या नवऱ्याला नाही ना आपल्याबरोबर यायला जमत, आपण सगळ्यांनी मिळून जायचं, आपण सगळ्यांनी मिळून मुलांना घेऊन जायचं. अजून आम्ही ट्रिपा नेतो. बंदोबस्तामुळे त्यांचा खुबा झिजला, त्याचं रिप्लेसमेंट झालं. परत हातामध्ये त्यांना काठी घेऊन वर्ष दोन वर्ष चालायला लागलं. गाडी वापरायला नाही सांगितली डॉक्टरांनी. आणि त्याच्या ह्याच्यामध्ये नेमकी स्वारगेटला होते म्हणून बरं झालं. स्वारगेट आणि खडक पोलीस स्टेशन हे दोन पोलीस स्टेशन केले त्या काळामध्ये. मग त्यावेळेस काठी घेऊनच चालत जायचे ते. आणि मी म्हटलं होतं ते तीन चाकी नाही का स्कूटर असते, ती स्कूटर त्यांना घेऊन द्यावी, तर ती परिस्थिती नव्हती त्यावेळेस तशी की ते स्कूटर घेऊन त्यांना द्यायची म्हणून.
आणि मग जायचे चालत. मग खडक पोलीस स्टेशन स्वारगेटजवळून जवळ होतं, त्याच्यामुळे चालत जाऊ शकत होते ते. आणि तेवढ्या ह्याच्यात एक डोळा गमावलेल्या अवस्थेत एक पाय, आणि ऑपरेशनमध्ये काय झालं होतं, एक सेंटीमीटर पाय, एक पाय कमी झाली उंची त्यांची. त्या डॉक्टरांच्या, खरं तर मला नंतर कळलं ते डॉक्टरांच्या चुकीमुळे झालं, पण नंतर कळून उपयोग नाही ना, त्यावेळेस आपण काही बोलू शकत नाही आणि झालेली गोष्टीबद्दल तर नाहीच नाही बोलू शकत आपण. पण तेवढ्या ह्याच्यातून काय झालं, त्यांना चप्पलचं जे दोन चप्पल आहेत ना, एक उंच टाचीची आणि एक सपाट ह्याची चप्पल वापरायला लागायची, त्याच्यामुळे चालण्याचा प्रॉब्लेम यायला लागला. मग त्यांनी मग ऑफिसच पत्करलं, कारण डोळा एक जाऊन सुद्धा त्यांना कॉम्प्युटरवर काम, आयुष्यभर कॉम्प्युटरवर काम केलं. आणि शेवटी शेवटी शेवटचे दोन वर्ष तर त्यांनी नाईट ड्युटीज घेतली. कुठेही जावं लागायचं बंदोबस्ताला ना, अगदी झोपडपट्टीत म्हटलं तरी म्हणा, किंवा असं कुठं अतिक्रमण असेल तर तिथं पण म्हणा. आणि पोस्ट मोठी असल्यामुळं जबाबदाऱ्या मोठ्या असतात त्याच्यामध्ये, आणि ते जबाबदाऱ्या टाळता येत नाही. तुम्ही आपण ऑप्शन सांगूच शकत नाही आपण सरकारला. मग नको, मग तुम्ही व्ही आर एस घ्या आणि घरात बसा, असं आयुष्यभर डिपार्टमेंटवर एकोणीस वयापासून जॉब केला त्यांनी. जवळजवळ त्यांची एक्केचाळीस वर्ष सर्व्हिस झाली, ते सोडू शकत नव्हते मग ते काम. मग कसे तरी ढकलत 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 वर्ष दोन वर्ष काम केलं. मग मुलगा जॉबला लागला, त्याच्यामुळे एवढं काही पैशाची कमतरता नव्हती जाणवत. मग आता रिटायर झाल्यानंतर फंडाचे पैसे मिळाले, त्या फंडाच्या पैशातून आम्ही फ्लॅट बुक केला. आनंदाची गोष्ट आहे माझ्यासाठी, <laughs> छंदच म्हणावा लागेल खरं तर. मी आता म्हणजे कमी पैशामध्ये एखाद्याला जर गरज असेल तर त्याला शिवणकाम करून देणं, शिकवणं, ह्याच गोष्टी मी आता करत राहणार आहे. मला सपोर्ट करतो, जो सिंगापूरला गेलाय ना तो मुलगा सपोर्टिव्ह आहे. आई तुला ज्याच्यात तुझं मन रमते ती गोष्ट तू कर, कारण त्यांनी पाहिलंय ना माझं सगळं स्ट्रगल. मंगल धेंड म्हणून त्या इंजिनिअरिंगच्या प्रोफेसर आहेत, प्रोफेसर म्हणून काम करत होत्या. ध्यानाचे त्यांनी ध्यानाचे कोर्सेस चालू केले ऑनलाईन. आयुष्यभर ध्यान केलेलं आहे, कारण मी योगा वगैरे करत होते, पण नाही म्हटलं मला आता म्हणजे एवढा काही फरक पडेल असं मला वाट वाटत नाही म्हटलं. ती म्हटली तू एकदा त्या सेशनला बसून तरी बघ, म्हणून मी माझ्या बहिणीच्या सांगण्यावरून त्या सेशनला थांबले. पण एक पंधरा दिवस केलं त्यांचं ध्यान, मला इतकं छान वाटलं, माझ्या याच्यामध्ये इतके चेंजेस आले की माझा कॉन्फिडन्स वाढला की मी कुठलीही गोष्ट आयुष्यात कधीच केली नाही त्या गोष्टीसुद्धा मी ह्या करू शकते, असं मला त्या ध्यानाने फील झालं. ध्यान नाव आहे त्यांचं. तर त्या आता समाजकार्य म्हणून काम करतायत, म्हणजे कमी फीमध्ये काही असे मोफत कोर्सेस असे ते करतायत ते. आणि त्यांनी इतकं ते त्या काय करायच्या कॉलेजमधल्या, आता बाहेर देशामध्ये कसं की आपल्याला तिथं अठरा वर्ष पूर्ण झाले की मुलांना इंडिपेंडंट ठेवण्याचं काम करतात. मग ते इंडिपेंडंट राहण्यासाठी त्यांना त्यांचं पुढ पुढचं माइंडसेट होण्यासाठी, स्वतःचं स्वतः कसं गायडन्स व्हायचं हे शिकवण्यासाठी त्यांना ध्यानाचं ध्यानातून त्यांनी ते शिकवलं त्या मुलांना. आणि त्याचे कोर्सेस ते तिथं घेत होते, त्याचा उपयोग त्यांनी इथं आपल्या पन्नाशीच्या पुढच्या महिलांना म्हणा किंवा ज्या जॉब करतायत त्यांनी आपलं आयु आयुष्य कसं सांभाळायचं, घरातल्या लोकांना कसं सांभाळायचं, ते ध्याना थ्रू कसं सांभाळायचं, या गोष्टी त्यांनी ते खूप छान शिकवल्या. त्या जवळजवळ गेले वर्षभर मी ते ध्यान करते ना, त्या ध्यानामुळे मला माझ्या प्रत्येक नात्यामध्ये माझ्या प्रत्येक नातेवाईकाची ओळख व्हायला लागली. इथं ध्यान हे इतकं महत्त्वाचं आहे ना खरं तर, कारण हे धावपळीचं जे आयुष्य आहे आपलं, त्या धाव धावपळीच्या आयुष्यामध्ये ध्यान करणं खूप गरजेचं आहे. मी अगदी पूर्ण आयुष्यात सगळं कमवल्यासारखं मला वाटायला लागलं. आयुष्याचा जो प्रवास आहे की तो प्रवास प्रत्येक व्यक्ती करतच असते, त्यात काही वाद नाही आहे की मी काही खूप मोठं केलं असं मला म्हणायचंच नाही आहे. पण माझ्या मागच्या आयुष्यात आयुष्यातल्या ज्या आठवणी आहेत त्या मला कुणापर्यंत तरी पोहोचवायच्यात आणि त्याची संधी मला ह्या Athavan चॅनलनी दिली आणि खूप मोठं काम करता येते. प्रत्येक महिलेला त्यांनी अशी संधी द्यावी अशी माझी इच्छा आहे, म्हणजे जेणेकरून ती मोकळी होईल तुमच्या चॅनलच्या निमित्ताने. आणि विजया डोळे आणि ज्योती निंबाळकर या संधी दिली आणि त्याबद्दल त्या Athavan चॅनलचं खूप खूप धन्यवाद. डोळे मॅडमचे आणि निंबाळकर मॅडमचे सुद्धा खूप धन्यवाद की त्यांनी मला हे बोलायची संधी दिली आणि मोकळं व्हायची संधी दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.